नमस्कार मंडळी, आज आपण हिरव्या मिरच्या उकळत्या पाण्यात घालून ना, हो हो अगदी बरोबर ऐकलेत बरं का तुम्ही, मिरच्या उकळत्या पाण्यात घालूनच मस्त असा तोंडाला चव आणणारा, एक म्हणता दोन चपाती भाकरी खाल इतका चवदार पदार्थ बनवतोय. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम ताज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ही मिरची ना तिखटवाली मिरची आहे. तुम्हाला जर तिखटवाली मिरची नको असेल ना तर कमी तिखटवाली मिरची घेतली तरी सुद्धा चालेल. आता ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या शिजवून घेऊया. त्यासाठी काय केलंय, कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्याला ना मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तर इथे मी मिरच्यांचे देठ काढले नाहीयेत, देठ न काढताच मिरची आपल्याला शिजवून घ्यायची आहे. यामध्ये घालूया. आता ही मिरची ना आपण चांगली मौसूद होईपर्यंत शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मिरची शिजवल्यामुळे काय होईल ना, एकतर मिरचीचा तिखटपणा कमी होईल आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण मिरचीचा पदार्थ परतायला घेऊ ना त्यावेळेस ठसका येणार नाही. त्यामुळे आपल्याला ही मिरची शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मिरची शिजून छान अशी मौसूद झालेली आहे. हे बघा, यापेक्षा खूप जास्त आपल्याला मिरच्या शिजवायच्या नाहीयेत. आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या ह्या मिरच्या ना पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. त्यानंतर याचे ना आपण देठ काढून घेऊया. हे बघा, अगदी आरामात देठ निघतायत. तर सगळ्या मिरच्यांचे मी देठ काढून घेतेय. तर इथे मी ना सगळ्या मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. आपण आता ह्या मिरच्या थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये घालूया एक चमचा भर तेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरं आपलं चांगलं फुललं की यामध्ये आपल्याला एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. आता हा कांदा ना आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा कांदा छान असा हलक्या सोनेरी रंगावरती परतत आला की यामध्ये ना आपल्याला एक गड्डी सोललेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण चांगला मिक्स करून घेऊया.
लसूण आपला चांगला मिक्स करून झाला की हे सर्व साहित्य ना मी थोडंसं बाजूला करून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने याला बाजूला करून घ्यायचंय. तर यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ घालतेय. आता हे बेसन पीठ आपल्याला एक मिनिटभर चांगलं भाजून घ्यायचंय. बेसन पीठ आपलं चांगलं भाजून झालं की कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक छोटी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे यामध्ये घालतेय, त्याची मी साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर शिजलेल्या मिरच्या यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून झालं की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर अर्धा लिंबू यामध्ये आपण पिळून घालूया. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय सर्व साहित्य मी मस्त असं जाडसर फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, तर आपला हा झणझणीत चटपटीत असा ठेचा बनून तयार झालेला आहे. हा तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा ठेचा काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.